त्या प्रोग्रामच्या दृष्टिकोनातून उमेदवार हा शिवसेनेच्या माध्यमातून सुद्धा घरोघरी आणि गावोगावी कसा पोहोचेल याचा प्रयत्न सुद्धा चालू राहील. काल बघितलं, दिलीप सोपल साहेबांनी ओमराजेंना पाठिंबा जाहीर केला. मुद्दावर ह्या विषयावर मला बोलणं गरजेचं आहे, कारण या दिलीप सोपल साहेबांना उमेदवारी मिळू नये म्हणून ओमराजेंनी मागच्या वेळेस कशा प्रकारे प्रयत्न केले होते शिवसेनेत असताना हे मला चांगलं ज्ञात आहे, कारण मी त्यावेळेस शिवसेनेचा सहसंपर्क प्रमुख होतो. आणि असा भामटा खासदार काल येऊन आपल्या बार्शीला फसवण्याचा प्रयत्न करतोय, ह्यासाठी मला बार्शीकरांना सुद्धा विनंती करायची होती की या बार्शीकरांनी सुद्धा या भामट्या खासदारापासून सावध राहणं गरजेचं आहे. ते सांगण्यासाठी सुद्धा मी आज आपल्याकडे इथं आलेलो आहे. आपण बघतोय त्यांच्या लोकसभेतले मी आज व्ह्यू बघितले, त्या लोकसभेमध्ये त्यांनी बोलले ते खासदार साहेब की मी लातूर, उस्मानाबाद, बार्शी आणि पुणे इंटरसिटी चालू करतो. 4 वर्षापूर्वी बोलले. 4 वर्षापूर्वीची जी घोषणा होती, लोकसभेची मागणी होती, कुठे ती इंटरसिटी आणि कुठे त्यांचं काम मला काही दिसून येत नाही. अगर सध्या जो ग्रीन हायवे आपला चाललेला आहे बार्शी तालुक्यातनं सुरत चेन्नई, त्या सुरत चेन्नईमध्ये मला शेतकरी संघटना आंदोलन करताना दिसल्या, परंतु खासदारांनी अशी कुठली भूमिका घेतली की सुरत चेन्नईच्या अंतर्गत जी बार्शी तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी गेलेल्या आहेत, ज्या व्हॅल्युएबल अशा जमिनी गेलेल्या आहेत, ह्या जमिनींना जास्तीत जास्त भाव मिळावा या दृष्टिकोनातून सुद्धा मला खासदारांचं केंद्रामध्ये ते म्हणतात नितीन गडकरींना मी असं बोललो तसं बोललो, परंतु कुठे आहे ते काम? बार्शी तालुक्यातल्या लोकांना जास्तीत जास्त किमती मिळाव्यात, व्हॅल्युएशन मिळावं यासाठी सुद्धा आपले खासदार कुठं अशा पद्धतीने जास्त आग्रहानं मला दिसून आले नाही.